मित्रांनो, बिग बॉसची आतापर्यंत चार पर्व होऊन गेली आणि त्या चार पर्वामध्ये आहे ना विविध प्रकारचे कंटेस्टंट येऊन गेले. काही कंटेस्टंट असे होते ना की ते पूर्ण आठवडाभर भरपूर राडे करायचे आणि चावडीवरती आल्यानंतर महेश सरांच्या समोर अगदी मांजर बनायचे. तर काही जण महेश सरांच्या समोर दात इचकायचे, म्हणजे बोलायचे, पण इकडे घरामध्ये काहीच करायचे नाही. काही जण फक्त एन्जॉय करण्यासाठी आले, पूर्ण सीझनभर त्यांनी काहीच केले नाही. तर असे काही कंटेस्टंट या चारही सीझनमध्ये आलेले आहेत ना की त्यांनी पूर्ण सीझनभर भरपूर राडे केले आणि आता हे लोक, राडे करणारे लोक, सीझन पाचमधील सदस्यांना सल्ले देतात की तुम्ही काय राडा करता, <laughs> म्हणजे यांनी सल्ले द्यावे. असे पण काही लोक येऊन गेली की त्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये काहीच केलं नाही. ती लोक आता बाकीच्या सदस्यांना सल्ले देताना दिसतात की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये काय करता. मित्रांनो, हा सीझन आहे ना, या सीझनवरती बऱ्याच लोकांनी आपली पोळी भाजून घेतलेली आहे. काही लोक पोळी भाजतायत कारण हा सीझन सध्या तुफान चाललाय, त्यामुळे जो तो येतोय आणि व्हिडिओ बनवत सुटलाय या सीझनवरती. आणि बरेचसे एक्स कंटेस्टंट आहेत ना, ते सध्या बिग बॉसच्या घरातील सदस्यांना सल्ले देतात ज्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये काहीच केलं नाही किंवा तसेच हे लोक वागले, आता हेच लोक त्यांना सल्ले देतात की तुम्ही असं वागू नका. तर याच्यावरतीच बिग बॉस मराठीची एक्स कंटेस्टंट अपूर्वा नेमलेकर यांनी या लोकांवरती एक स्टोरी पोस्ट केली आणि ती मला खूप आवडली. ती स्टोरी अशी आहे त्यांची, इथे बघा स्टोरी मी ती टाकतोय. अपूर्वा काय म्हणते बघा, स्वतःच्या सीझनमध्ये बघे असलेले काही कंटेस्टंट आता सोशल मीडियावर खेळायला उतरलेत. तिकडे चावडीच्या भीतीने बोबडी वळलेली असायची आणि आता स्टोरीवर स्टोरी टाकतोय. बिग बॉसमध्ये असताना जे फेम मिळवता आले नाही ते आता मिळवण्याचा फालतू प्रयत्न. नापास झालेल्या लोकांनी यू पी एस सीवाल्यांना टिप्स देण्यासारखं आहे, परंतु तो बिग बॉस आहे, त्याला कितीही नावे ठेवले तरी तो तुम्हाला नुसतं फेमस नव्हे तर मोठं करतोच. <laughs> फार भारी वाटली ही स्टोरी. पण अशी बरीचशी लोकं आहेत की स ती सध्या आहेत ना बिग बॉसचे व्हिडिओ बनवून किंवा टाकून बरंच फेम मिळवताना दिसत आहेत. ते एक्स कंटेस्टंटबद्दल बोलतो हा, कोण कोण याच्याविषयी व्हिडिओ बनवते हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ही जी स्टोरी आहे ना ही कोणाकोणाला लागू होते हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.